निमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीराम प्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असा या ठिकाणी ति- तिसऱ्या सीमेत सामना झाला होता. दोन गाड्याला सामना निकाल दिला होता आला होता.
नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, रोजच्यासारखंच एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी, एक माझ्यासाठी आणि एक बाबांसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ ताईचा संपत नाही तर कोणाच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे आणि कोणाच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे. हीच माझी मोठी कमाई आहे की तुम्ही सगळेजण हसत राहता आणि हेच आपल्या चॅनलचं ब्रीदवाक्य आहे की हसत राहा. तर चला, दुःखांना तोंड देत राहायचं, दुःखसुद्धा हसून झेलायला शिका. दुःखांना म्हणायचं ये माझ्या पाठीमागं, मी आहे, पुढं बघू काय होतंय ते. एवढं जेव्हा तुम्ही दुःखांना घाबरायचं सोडून टाकाल ना, तेव्हा दुःख आपोआप आपल्यापासून लांब पळतात. हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. तर चला, आज आज व्हिडिओला आपण विषय घेऊन आलो आहोत तो म्हणजे काय असेल आता बारा बारा पोर्टल, शेवटचं या वर्षाचं शेवटचं पोर्टल येत आहे बारा बारा दोन हजार चोवीस. तर या पोर्टल दिवशी आपण काय करायचं आहे लवकर माहिती देत आहे मी, कारण तुम्ही बघता व्हिडिओ दोन दिवसांना वगैरे नंतर सांगता ताई ती तारीख निघून गेलो, आता आम्ही काय करू, म्हणून आधी सांगत आहे लवकरच. तर बारा बारा पोर्टल हा अतिशय महत्त्वाचा आहे. अकरा अकरा पोर्टल जसा तुमच्या दुनिया दरवाजे उघडत होता युनिव्हर्सचे, तसाच बारा बारा पोर्टल हा तुम्ही जे काही त्याच्यातनं अकरा अकरातनं तुम्ही आतमध्ये गेलात आणि आतमध्ये जाऊन जे युनिव्हर्सला मागत आहात ते संपूर्ण होण्याची प हे ह्याच्यामध्ये आहे. बारामध्ये मध्ये पोर्टलामध्ये शक्ती आहे एकदम, सॉरी. तर काय करायचं आहे आपल्याला या बारा बाराला मात्र दोन्ही गोष्टी लागतात, काय नको आहे तुम्हाला आणि काय हवं आहे तुम्हाला. काय करायचं आहे, शक्यतो तेजपत्ता तमालपत्र घरामध्ये असेल आणि हिरवा पेन असेल तर खूप छान, नाहीतर मग एक साधा पेपर आणि हिरवा पेन तुम्ही घेतलात तरीही चालेल, पण शक्यतो तमालपत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. युनिव्हर्समध्ये त्याचा सुगंध जातो किंवा आपलंही डोकं शांत होतं, या सगळ्या गोष्टीसाठी तमालपत्र महत्त्वाचं आहे. काय करायचं आहे, रात्री बारा वाजता बरोबर जागा, दिवसाचे बारा नको आहेत आपल्याला, रात्रीचेच बारा हवे आहेत, कारण त्याशिवाय मेडिटेशन होत नाही, त्याशिवाय आपण शांत होत नाही. बरोबर रात्री बारा वाजता आधीपासून ठरवून ठेवा. अगदी मी म्हणते ज्यांचं लिखाण हळूहळू आहे त्यांनी आधी लिहून ठेवलं तरी चालेल. तमालपत्र असो अगर पेपर असो, जे काही तुम्ही घेणार आहात तर वरती इथं सगळ्यात लिहायचं आधी मला नको आहे, मला नको आहे. काय नको आहे तुमच्या आयुष्यात यावर्षी तुम्हाला? मला गरिबी नको आहे, मला आजारपण नको आहे, अजून काय आणि अजून काय आणि अजून काय, जे काही तुमचे असतील चार पाच सहा तिथं कितीही लिहा तुम्ही, बारा लिहिले तरी चालणार आहे. तमालपत्रावर किती बसणार आहेत आता तुम्ही विचाराल, चार पाच तमालपत्र घेऊ का? घेऊ शकता, कितीही घ्या. आपल्याला काय आपल्या ते दुर्गुण आहेत ते बाहेर काढायचे आहेत, ते नको आहेत. हे सगळ्यात पहिल्यांदा जी मागची खडबडी बाजू असती तमालपत्राची, आणि पे पेपरवर तर काय प्रश्न येत नाही, कुठेही लिहू शकता तुम्ही. हे सगळं लिहून घेऊन thank you universe खाली लिहायचं आणि नंतर पान पलटी करायचं. जे गुळगुळीत पाणी येतं त्याच्यावर हिरव्या पेननं या वर्षी तुम्हाला काय हवं आहे किंवा हवं असण्यापेक्षा मिळालं आहे या दृष्टीनं त्याच्यावर तुम्ही लिहू शकता की मी लखपती आहे, मला जॉब लागला आहे, माझं लग्न झालं आहे, माझं अजून काय तुमचं असेल आयुष्यामध्ये जे तुम्हाला हवं आहे, लवकर लवकर घर हवं आहे, अजून काय हवं आहे, हे सगळं माझं झालं आहे दोन हजार पंचवीस साली. दोन हजार पंचवीस तिथं लिहायचं आहे आपल्याला, कारण हा पोर्टल परत पुढच्या वर्षी येणार आहे. येतो पोर्टलमध्ये बारा अंकाची बेरीज येते तेव्हा, पण तेव्हा नाही आपल्याला करायचा, तर आत्ताच करायचं आहे. तर ते लिहून टाका तुम्ही की दोन हजार पंचवीस साल हे माझं सुखासमाधानाचं समृद्धीचं गेलं, बिना शत्रूचं, बिना आजारपणाचं, बिना अजून तुमच्या मागे काय अडचणी असतील त्याचं गेलं, त्यासाठी thank you universe. दोन्ही गोष्टी इकडं निगेटिव्ह इकडं पॉझिटिव्ह अशा येणार आहेत बारा बाराला. तेच महत्त्वाचं काम आहे की निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी एकदम येतात. त्यानंतर बरोबर बारा वाजून बारा मिनिटांनी तमालपत्र जाळून टाकायचे आहेत आणि त्याचे जे खाली ॲश राहील ती सगळी युनिव्हर्समध्ये टाकून द्यायची आहे. युनिव्हर्समध्ये ज्यांना सोडणं शक्य नसेल त्यांनी वाहत्या पाण्यात सोडा, डस्टबिनमध्ये वगैरे टाकू नका कारण तिथं युनिव्हर्स नाही आहे, तर पाण्यात सोडा किंवा मातीत पुरून टाका. शक्य असेल तेवढं फू करून लगेच बारा वाजता आपण युनिव्हर्समध्ये सोडणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अतिशय सोपा आणि सुलभ मार्ग आहे युनिव्हर्सकडनं आपल्याला काही मिळवण्यासाठी. युनिव्हर्स द्यायला बसलेलं आहे, आपण मागायला चुकतो, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चुका मान्य करा की हे झालं, हे नकोय आता माझ्या जीवनात, ते नकोय माझ्या जीवनात, आणि दुसऱ्या ह्याच्यावर जे हवं आहे, जे मिळालं आहे ते लिहा. लक्षात आलंय का सगळ्यांच्या? आता कागद ज्यांनी घेतलाय त्यांनी सुद्धा तेच करायचं. बारा वाजून बारा मिनिटांनी बरोबर एक मिनिटामध्ये कागद जाळला जाऊन युनिव्हर्समध्ये तुमचा त्याचा ॲश गेली पाहिजे. एखादा मिनिट इकडे तिकडे झाला तर कमेंट करू नका, मला फोन करू नका रात्रीचं बा बारा वाजता, एवढं लक्षात ठेवा. तर ही दोन्ही कामं तुम्ही बारा बारा पोर्टलला करू शकता. आता बारा बारा पोर्टलला तुम्ही अजून काय करू शकता? ज्यांच्याकडं वॉटर बॉटल आहे, ज्यांच्याकडं वॉटर बॉटल आहे त्यांनी बारा बाराला भले पूर्ण चंद्र येतोय, अर्धा चंद्र येतोय का काय येतोय, त्या दिवशी जो बारा बारा शक्यतो फुलमून <coughs> फुलमूनच्या आसपासच बारा तारीख येत असणार आहे.
बारा तारीख येत असणार आहे. आपली पाण्याची बॉटल, आपली रेकीची बॉटल किंवा मग तुमच्याकडे नसेल तर काचेचा ग्लास, काचेची बॉटल चालेल, स्टीलची बॉटल चालणार नाही. शनी महाराजांना आकर्षित करून घ्यायचं नाहीये म्हणून काचेचा ग्लास, काचेची बॉटल किंवा आपली एंजल ब्युटीची बॉटल, रेकीची बॉटल, आपला आजोबा हे घेऊ शकता. त्याच्यावर घरातल्या सगळ्यांनी अफर्मेशन द्या. सगळ्यांना अफर्मेशन देणं शक्य नसेल तर बारा वाजता लिहायला सुरुवात करा. एकानंच लिहा, किती हव्यात ते अफर्मेशन लिहा आणि ती चिठ्ठी आपल्या क्रिस्टलमध्ये, बॉटलचा जो क्रिस्टल खाली उघडतो आपण त्यामध्ये ती चिठ्ठी घालून पॅक करून ठेवा आणि ते रात्रभर पाणी चार्ज होऊ द्या. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी लगेच पिऊ नका सगळ्यांनी, तर ते पाणी दुसऱ्या बॉटलमध्ये ओतून ठेवा. हे पाणी चार्ज होणार आहे तुमचं, तुमच्या घरातल्या निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी, तुमच्या अंगातल्या निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी, तुमचा ओरा चांगला होण्यासाठी, घराचा ओरा चांगला होण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी बारा बारा बॉटलला जे वॉटर आपण मेन करू, चार्ज करू, ते वॉटर निर्माण होणार आहे. दुसऱ्या दिवशी त्या वॉटरचं काय करायचं आहे, वॉटर बॉटलमधलं थोडं थोडं पाणी सगळ्यांनी प्यायचं आहे, पण जे राहिलेलं पाणी असतं ते नीट ठेवा किंवा दुसऱ्या दिवशी म्हटला तरी ते वॉटर चार्जिंग झालेलं आहे. घराच्या सगळ्या बाजूनं शिंपडू शकता, घराच्या बाहेरच्या बाजूनं शिंपडू शकता. ज्यावेळी तुम्ही निगेटिव्ह ठिकाणावरनं येता, म्हणजे काय, जन्ममृत्यू या ठिकाणावरनं येता तुम्ही, त्यावेळी ते तुमच्या अंगा अंगावर सुद्धा शिंपडण्यासाठी हे बारा बारा पोटलचं पाणी अतिशय महत्त्वाचं आहे. हे पाणी सुद्धा तुम्ही करून दुसरीकडे ठेवू शकता. ज्यांना बाकी कशाची गरज नसेल तर त्यांनी बारा बारा बोट पोटलचं पाणी पाच मिनिटं चंद्राच्या प्रकाशात ठेवावं आणि सकाळी सगळ्यांनी ते पाणी पिऊन टाकावं. चिट काढून जाळून युनिव्हर्समध्ये सोडून द्यावी, म्हणजे काही विषय येत नाही. बरं, ज्यांना ज्यांना प्रत्येक व्यक्तीनं चिट काढायचीच आहे आणि युनिव्हर्समध्ये सोडायचीच आहे. आता दिवसा पाण्याच्या बॉटलमधली चिट काढायची का, तर नाही काढायची. ती तेरा तारखेला तशीच चिट ठेवायची त्याच्यामध्ये आणि जेव्हा चंदामामा येईल त्याच वेळी, सूर्य कधी आपल्या बाटलीला दाखवायचा नाहीये, त्यामुळं ज्यावेळी चंदामामा येईल त्याच वेळी त्यातली चिट काढायची, बंद करायची आणि युनिव्हर्समध्ये सोडून द्यायची. हे काम तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे या बारा बारा पोर्टलला तुम्हाला जर युनिव्हर्सवर विश्वास असेल किंवा बघायचं असेल की हे खरं घडतं का, तर हे युनिव्हर्सला तुम्ही प्रार्थना करा की हे युनिव्हर्स तुम्ही जर माझ्या साथीबरोबर असाल, तुम्ही काहीही मागा युनिव्हर्समधल्या गोष्टी, की हे युनिव्हर्स तुम्ही तुम्ही जर मला साथ देत असाल तर एक वाऱ्या वाऱ्याची झुळूक माझ्या अंगावरनं जाऊ दे. हे युनिव्हर्स तुम्ही मला साथ देत असाल तर एखादा पक्षाचा पंख मला दिसू दे, एखादा फुलपाखरू मला दिसू दे, जे तुमच्या मनातील किंवा एखादा एंजल नंबर मला उद्या दिसू दे, तेव्हा मी समजेल की हे मला मिळणार आहे. हेही करू शकता. त्याचप्रमाणे तेहतीस तीन गी जी आपली रेमेडी आहे, तीन दिवस तेहतीस वेळा तीस तीस वाक्य लिहायची. मला जॉब लागला आहे, मला जॉब लागला आहे, thank you universe, मला जॉब लागला आहे, thank you universe, असं तेहतीस वेळा लिहायचं तीन दिवस. त्यातल्या त्यात रात्री जर तीन तीन वाजून तीन मिनटं किंवा तीन वाजून तेहतीस मिनटं या वेळेमध्ये तुम्ही लिहू शकलात तर त्यापेक्षा पॉवरफुल. पंचावन्न पाचची रेमेडी करायची असेल ती सुद्धा बारा बारा तारखेपासून करू शकता. कोणतीही युनिव्हर्सची सांगितलेली मी रेमेडी, लॉ ऑफ अट्रॅक्शनची कोणतीही रेमेडी तुम्ही या दिवशीपासून सुरू करू शकता. अकरा अकरा तुम्हाला अजून माहीत नसेल, मी कायम सांगितलेलं आहे मोबाईलमध्ये आपल्याला अकरा अकरा दिसले की एक मिनिटात विश मागून घ्यावी, जी हवी ती विश लवकरात लवकर पूर्ण होती. एकेकाची आयुष्य बदलली आहेत फक्त अकरा अकराची रेमेडी करून सुद्धा. त्यामुळं विश्वास ठेवा, जिथं विश्वास आहे तिथं फळ नक्कीच आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. तर बारा बारा पोर्टलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची छानशी माहिती आणि छानसे रिस्पॉन्स खाली द्यायचे आहेत. आता दुसरी गोष्ट, लाईव्ह लवकरच चालू करतोय, म्हणजे उद्याच चालू करतोय लाईव्ह लाईव्ह आपण. तर सारिका लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा. दोन वाजता मी तिथे लाईव्ह येत असते त्याच चॅनलवरती. तर सगळ्यांनी या, कुणाला काही घ्यायचं असलं तरी या, कुणाला काही घ्यायचं नसलं तरी या, पण सर्वांनी या, एकमेकीशी गप्पा मारा, एकमेकीशी मैत्रिणी करा. कोणत्याही वाईट कमेंटला कुणीही, आधीच सांगते मी तुम्हाला, नवीन हे आपलं, नवीनच मला सुरुवात करायची आहे. कोणताही पुरुष आला तो मला वाईट बोलला त्याच्या कमेंटकडं कोणीही उत्तर द्यायचं नाही. मी लाईव्ह झाल्यावर सुद्धा, चालू झाल्यावर सुद्धा मी उद्या हेच सांगणार आहे. कोणीही कमेंट केली ताई मला हे मिळालं नाही ते मिळालं नाही, दुसऱ्या कुणी त्या कमेंटला प्रोत्साहन द्यायला जायचं नाही. भले मग ती गीता असू दे नाहीतर अजून कुणी असू दे, कुणीही सांगायचं नाहीये मला ताई यांचं हे राहिले तीन चार महिने झाले तर ताई त्यांचं ते राहिले. कारण मी माझं एवढं नुकसान केले, दीड महिना बिन लाईव्ह घेता तुमच्या ऑर्डर पोच करत होते, पण त्याच्या मागं जे काही मला त्रास झालेत आणि कोणाकोणाकडनं झालेत हे जर मी नावं सांगायला लागले तर फार अवघड होईल. मी सत्य बोलते की मी या ह्याच्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा जणांना ब्लॉक करून टाकलेलं आहे, कारण माझं खूप नुकसान झालेलं आहे अशा व्यक्तींमुळं. त्यामुळं लाईव्हमध्ये ताई चिडेल असं कोणतंही काम करायचं नाही, कोणत्याही कमेंटकडं लक्ष द्यायचं नाही. साड्यांसाठी काय करायचं याचं माझं अजून डोकं चालू आहे आणि जर साड्यांमध्ये मला तुमची गरज लागली तर त्यावेळी सगळ्या मैत्रिणींना मी सांगेल की नावं लिहून ठेवा, कुणी स्क्रीनशॉट काढून मला पाठवा, कुणाला कुठली साडी हवी होती काय होती. तर या गोष्टी नंतरच्या नंतर ठरतील. पण वाईट कमेंट आली त्याला कुणी जा म्हणायचं नाही, त्याला कुणी नजरबट्टू म्हणायचं नाही, त्याला कुणी भंगारवाली म्हणायचं नाही, काहीही म्हणायचं नाही. एकच फोकस आहे आपला की आपलं काम.
याकडेच लक्ष द्यायचं, म्हणजे शांततेत छानपैकी काम होतं, तुम्हालाही आनंद मिळतो, मलाही आनंद मिळतो. बरं, लाईव्ह मी किती वेळ घेईन हे आता उद्यापासून ठरवूया. पहिल्यांदा एक तासाचा लाईव्ह आपला असायचा, पण मला शक्य असेल तेवढं बोलणं किंवा काय तर मी एक तासाचा लाईव्ह घेईल, नाही तर लाईव्ह अर्धा तासाचा असेल. तर या सगळ्या सूचना बरेच दिवस मी तुम्हाला देत आहे, परत आज दिल्या आहेत. तर चला उद्या भेटूया दोन वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्हमध्ये. फक्त त्याच्या आधी एकदाच मला सांगायचं आहे की हे जे मी नवीन चालू केलेले आहे स्वेटर, याला भरभरून प्रतिसाद हवा आहे, कारण हा स्वेटर आपल्याला कुठंच मिळणं शक्य नाहीये त्या दरामध्ये आणि खूप सुंदर क्वालिटी आहे. जणू ससा मांजराचं पिल्लू जे कुणी असे मऊ मऊ असतात ते हातात घेतल्याची फिलिंग ह्याला आहे. कितीही साईजची लेडीज हा स्वेटर घालू शकते, की एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, थ्री एक्सेल आहे किंवा लहान आहे, कुणीही हा स्वेटर लहान घातला, लहान मुलांनी घातला तर बॅगीसारखा दिसेल, आपण घातला आपल्याला फिटिंगमध्ये बसेल, माझ्यापेक्षा मोठी असली अजून फिटिंगमध्ये बसेल. हे बघा एवढ्या मोठ्यापर्यंत ती बाई म्हणजे मी कमी ताणतीये, हे एवढ्या मोठ्यापर्यंत काही ताण राहत नाही, तो परत आकुंचन पावतो. तर एवढ्या मोठ्या बाईपर्यंत ते स्वेटर बसतील. स्वेटर हे मी पहिल्यांदा आणले, त्यामुळं त्याला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. अजून एकच आणि शेवटची गोष्ट सांगते तुम्हाला की लाईव्ह चालू झाल्यावर किंवा कशावरही यूट्यूबवर अगदी हात जोडून विनंती आहे तुम्हाला माझी, तुम्हाला टॅबवर या, जेव्हा कधी नंबर येईल तेव्हा माझ्याशी भांडा, मी तुम्हाला ब्लॉक करीन, नाही तर तुम्ही मला ब्लॉक करा, पण यूट्यूबवर वाईट कमेंट करायला कुणी जाऊ नका. शेवटी हा माझा पोटापाण्याचा प्रश्न आहे, मी कमवते म्हणजे मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी दोन पैसे मलाही हवे असतात त्याच्यातनं. म्हणून जेव्हा नवीन लोक येतात त्यावेळी तुमच्या या घाणेरड्याच कमेंट वाचतात, ताई चार महिने झाले की तो माणूस माझ्यापासून, बाई असेल कोण असेल ते लांब जातं की ताईकडनं चार महिने मिळत नाहीत, तुमच्या नावासकट ते वाचतं आणि पुढं चार कमेंट खाली वाचायला गेले तर मग तिथं ताईला चांगलं चांगलं म्हटलेलं असतं आणि मग ही बाई कोण वेडी, ही जी ताईला म्हणते चार महिने, हे चालू आहे, मला विचारतात लोक, म्हणून मी तुम्हाला बोलतीये की तुमच्या आय डीवरनं कळतं तुम्ही कुठले आहात काय आहात, त्यामुळे तुमची पण जाती आणि माझी पण जाती. तर कृपया अशी काही करू नका. तुम्हाला जे प्रोडक्ट्स आवडतात तुम्हाला तेच लिहिण्यापेक्षा जे प्रोडक्ट्स माझे आवडतात त्याबद्दल जर लिहिलं तर ताईला थोडासा आनंद तुमच्याकडनं मिळेल. बाकी कोणाला बळजबरी नाही आहे, कारण माझ्या प्रोडक्ट्सवर मला शंभर टक्के विश्वास आहे की माझे प्रोडक्ट्स कसे आहेत ते. तर चला आनंदाने उद्या लाईव्ह चालू करूया, सगळ्यांनी दुपारी दोन वाजता लाईव्ह बघायला या. बाकी टाटा, बाय बाय.